नमस्कार भावांनो बहिणींनो, भैयाला जायचं होतं आज गरबा पाहायला आहे ना भैया, तुमच्या शाळेतर्फे चालला होता ते, तर मग आज त्याचा गरबा होता, त्याला जायचं.
बाहेर नाही खेळायला.
हा खेळायला चालला होता.
ग्राउंड बुक केलं होतं अख्खं, पण
तर मग पाऊस सुरू झाला तर राहून गेलं.
अख्खं ग्राउंड बुक केलं होतं, पाऊस झाला, मग प्लॅन कॅन्सल झाला.
मग आता भैया झालाय नाराज, त्याला जायचं होतं त्याच्या मित्रासोबत, सगळी तयारी झाली होती त्याची.
नाराज नाही आलो, मग जायचं म्हणत नव्हतं पहिली गोष्ट.
हां, पण मित्र म्हणू लागले चाल चाललंय त्याला, आहे का नाही?
हम्म.
मित्र चाल चाल म्हणू लागले म्हणून मग भैया म्हणे जातो मम्मी, नाही मी म्हणलं लय पाऊस सुरू आहे आज, तुम्हाला नाहीच होईन म्हणलं जायचं. आणि आज आम्हाला पण छकू दिदीला घेऊन गरबे पाहायला जायचं होतं. आता पावसात कुठं गरबे खेळणार आहे कोणी, लय पाऊस चालू आहे बाहेर, रात्रीपासून पाऊस सुरू आहे, इथला पाऊस चालू आहे, लय शेतकऱ्याच्या नुकसान झाली. माय बाबाची सोयाबीन पण सगळी येर वाया लागली, ह्या वर्षी काहीच माल होणार नाही बाबाला.
हो, इकडे माझं.
दुःख तर वाटलं माया मनाला, पण एवढा पाणी पडायला लागला आणि सगळी सोयाबीन लगे पावसात म्हणजे बंद वावरची गळडाई लगे, इथला पाऊस चालू आहे. तर ह्या वर्षी माय बाबाला पण काहीच माल पाणी होणार नाही, सगळ्या सोयाबीनीची नुकसान झाली, सगळी जळू जळू गेली पाण्यानं यानं, लयच अशी येर भरली ह्या वर्षी, लय पाऊस आहे, गाव गाव लय नुकसानी व्हायला लागले, तर चांगलं नाही वाटायला लागलं मला.
मम्मी सांगेल मी दमून राहिलो.
आणि अशी नुकसान झाली मालाची, माय बाबाचा पाय मोडेले, मग त्याच्यामुळं मला दुःख झालं, तर लय दुःख झालं.
मग पाठवलं पाहिजे. ते मला 5 रुपये फक्त हातामध्ये पाय पाय करू दे ना दे दे दे.
म्हणजे शेतकऱ्याचं कसं, माय बाबाचं सगळं शेतीच्या माथंच असतंय सगळं, इथले पैसे शेतीत टाका आणि मग सगळं वाहून गेली त्याची सोयाबीन पाण्यात, काही नाही राहिली सोयाबीन. नाहीतर ह्या झंडूबाम लायला मग दिदीला
तिला झेंडूबाम नाही का बोल.
का तसं रात्रीपासून पाऊस सुरू आहे, लय गरमी होऊ लागली, एवढी गरमी होऊ लागली रात्री, लय गरमी होऊ लागली.
मम्मी ते जर कोणी बोलला का की काम
हा म्हणजे भांडणं करायचे का तुम्हाला एकूण एकाला झेंडूबाम लावून? हा
नाही कसं काय?
आता भैयानं केलाय टीव्हीचा आवाज कमी, मी हेडो काढायला लागले तर भैया मग भैया म्हणत असन मम्मी आता रात्रीच्या टायमाला गंज म्हणते मी रात्रीच्याच टायमाला हेडो काढून ठेवायचा आहे मला, मी लय म्हणते लेकरायला.
नाही नाही, काय
रिंग लाईट सगळं आहे माझ्याकडं साहित्य, लगे माईक आहे, पण मला काय आवडत नाही, नाही तर सगळं साहित्य आहे माझ्याजवळ. शकू दरवाजा खोल, पाणी आले, दादा आले. होतं भैयाला शाळातर्फे गरबा होता, तर 4 वाजल्यापासून उठले मी, त्याच्यासाठी नव्हते उठले, याच्या पप्पानं उठवलं, म्हणजे मला कामावर जायचंय, पाणी गिनी ठेवी, तर मग डबल झोपलेच नाही, म्हणलं नको आता लय कामं लांबतेत, म्हणजे आज मला लय घरातले कामं होते.
काय काही चंगात आली होती आपल्या घरात.
हो काल इथं वटवाघुळीनं घर बनवेले, तर लगेच म्हणजे 11 वाजले होते, दरवाजा उघडा होता, मी झोपेल होते आणि लेकरं TV पाहत होते आणि तुमचे दाजी कामावर होते. तर मग आली ना मा इथं बसली ती, मला भीती वाटली, मी झोपात होते, एकदम छको आरडू लागली मम्मी मम्मी, मला वाटलं लेकरायला काय झालं. मग वटवाघूळ घरात घुसली, आता 4-5 बाऱ्या घुसली, तिथं घर बनवले. मी याच्या पप्पाला म्हणलं त्या मग तुम्ही काहीतरी करा म्हणलं, याला जाळी गिळी लावा, त्या इटा रचेले त्या काढा म्हणलं, मग ते जाते उडून.
तर आता तुमच्या दाजीला मी सांगितलंय तिथं लाईट लावा म्हणून, लय वटवाघूळ घरात येऊ राहिली. मग आपल्या घरातून त्या मग दरवाजा खोलला तर ती उडून गेली. भयान पाय पुसणी टाकली तिच्यावर पटकन. मग मी ती झटकली, मग ती उडून गेली तर दुसऱ्याच्या घरात गेली ती आहे ना भैया?
हो.
असं झालं. तर मग तरी पण भैयान लय हिंमत दाखवली. एक तर एक पणगा खाली गेली, मग ती पणगाला चिटकली ती आतून. <laughs> तर मला वाटलं काय झालं काय झालं, लेकरं काहून म्हणजे भैया नव्हता भेऊ लागला, छकू दिदी आलडू लागली, वटवाघूळ घरात घुसली तर. आणि छकू दिदीनं भैया, छकू दिदी मोठी आहे ना भावाहून, तर छकू दिदीनं हिंमत द्यायची ना भावाला, तर छकू दिदी भेऊ लागली आणि छकू दिदी चिमटे घेऊ लागली भावाला. तर काल लगे याच्या पप्पाला फोन केला तर मग हसू हसू पोट दुखू लागलं. तर छकू दिदीनं भैयाला हिंमत द्यायची, मोठी बहीण आहे तर ती लहान्या भावाला लुचू लागली. असं केलं काल आमच्या छकू दिदीनं, लय भेऊ लागली.
हा.
भैया म्हणे मम्मी, तर भैया काय म्हणे, म्हणे मम्मी पा घरातले कंप्लीट कामं झालीत लगे आपलं, मला काहीच नाही, असं घर निर्मळ असलं तेव्हाच मला घरात करमतंय, नाही तर मग मला आळस आल्यासारखं होतंय. छकू दिदीनं भांडे घासले, मी घरं घासून घेतले. तर मग मला काल छकू दिदीचं लय हसू येऊ लागलं. हसू भैया म्हणे मम्मी ही पोरगी मला लुचू लागली म्हणे, ती वटवाघुळीला भेली तर मला चिमटे घेऊ लागली म्हणे, माझ्या मोठी बहीण छकून मला हिंमत द्या, तर मी छकू दिदीला हिंमत देऊ लागलो म्हणे. तर लय हसू येऊ लागला, इथलं हसू हसू पोट दुखलं. मग मग तुमच्या दाजीला फोन लावला, मग दाजीला सांगू लागलो आम्ही, तर म्हणे दरवाजा लावून घ्यायचा का काही म्हणे.
मम्मी सांग ना वेळेला.
मग मी तुम्हाला किती बाऱ्या सांगितले दरवाजा लावून घ्यायचा. तर आता बाल्कनीत लावायचा आपल्याला लाईट, आता हे म्हणे मी वायर आणीन आणि मग जोडीन म्हणे, आणि मग लाईट लावीन तर उजेडान काही येणार नाही.
उघड बरं का. कर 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 आवाज आला पाहिजे.
पाणी जात आहे कधी कधी, म्हणून एक बकेट भरून ठेवली, म्हणलं पाहिजे एक बकेट घरात भरून.
अहो येत नाही.
काय सुरू आहे तुमचं? तर आता जिथल्या तिथं भांडे गिंडे लावून दिले पा, काहीच बाकी नाही आता. आज भैया म्हणे मला आलूचे पराठे खायचे, तर सकाळी सकाळीच बनवून दिले ते, पण पहिली रेसिपी टाकेली म्हणून त्याच्यामुळं मी काय टाकले नाही. तर अशी सकाळची सुरुवात लय धावपळीचीच राहते. तर आज रविवार आहे म्हणलं आज उठायचं काम नाही पडणार लवकर, ते यायला जावं लागते लवकर. मग हर्षू भैया म्हणे मला शाळेत जायचे, गरबेरे आहेत म्हणे शाळेतर्फे. चालला होता भैया, पण पाऊस आला तर राहून गेलं. मग तर भैया पाऊस आला तर तुमचं राहून गेलं आणि मग जायचं तर मग भैयाला पाहिजे आल्लक आल्लक नाश्ता घरी असल्यावर. तर भैया म्हणे मम्मी आलूचे पराठे बनव. म्हणजे भैयाला दर दिवस घरी जर सुट्टी असली तर भैयाला लागन आल्लक आल्लक नाश्ते. भैयाला टेन्शन देते भावांना बहिणींना तुमच्या ताईला. छकू दिदीचं काय नाही, छकू दिदीला बिस्किटं दिले, छकू दिदी बिस्किटच खाती. मग आज आहे ना काय नाश्ता नाही केला तुमच्या दाजी म्हणे मला मोनिका बिस्किट आणि मी तेच खातो. मग बिस्किटाचा नाश्ता करून गेले. त्याची तब्येत बरी नाही राहत, त्याला खाऊ वाटत नाही. चला आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय, लाईक करा जा भावांनो बहिणींनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा जा. व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये, मस्त छान छान कमेंट करा जा तुमच्या ताईला.
तुम्हाला किती सांगते मी, लय मेहनत करावं लागते हेडो काढायला. घरातले कामं करून हेडो काढावं लागते भावांनो बहिणींनो. चला, आपला हेडो लागलाय मोठा व्हायला, तर चला आता बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.